अनु, मी चपाती दिली ना तुला, चपाती खा.
झालं का नाही चपात्या? हम्म झाले का नाही? ऐ
करते ना मी.
अरे पागल अनु, पागल आणून ते सगळं काढले. शहाणे नाहीत दोघी पण. का राडा राडा करून ठेवला. काय ग, सगळे साबण खाली पाडले, सगळं खाली पाडले.
ती साबण खाईन.
साबण तरी रिकामं आहे ते.
साबण पाडली तिनं खाल्ली
साबण पाडली तू आणून का घास करते? दे इथं मंद शहाणे नाही.
अनु.
खा डबडे, खायला भेटलं नाही तुला.
चपाती दिली, चपाती फेकून दिली तू. चपाती खा अनु.
चपाती खाय आणि
काय
ए
बोलत नाही तरी बोलता.
तुझा रोजच आहे ते. मला तरी बोलता एक थोबड देईन मांदळ बोलले. जाए तो कभी भी क्यों सोचना, अच्छे तेरे खातिर मैं हूँ जिंदा. जाए तो कभी भी ये सोच ये मत सोचना, तेरे बिना मैं जिंग जो काय जगूंगा नहीं.
कोणी म्हणलं होतं असं गाणं?
मी बोललो होतो ना, जी वर हाईट पोहोचा ना ते वर वर करते हात. झाल्या बाबा चपात्या, टेन्शन not. हा ना का नाही?
अनु
भाजी चपाती भात, भाजी चपाती.
भाजी राहिली ना.
भाजी राहिली बाई, काय करणार भाजी?
चला.
छान ना, त्यापेक्षा कांद्याची चटणी चालली असते रे.
हा,
छोले तरी द्यायची होती.
छोले नाही ना.
अरे मग चणा कुठे देते? असं चणा देऊ नको पुन्हा पुन्हा, तुझ्या मग नाकाला लावीन चुना. <laughs>
तुम्हाला बरं गाणं सुचतात हो.
रायटर मी, कवी कवी.
ए, वाजू नको,
<laughs> ती पण चपात्या करते.
वाजू नको बोलले ना.
ऐकणार आहे का ती?
ऐकणार का ती म्हणलं, मग मी इकडं ठेवते.
मग तुलाच शांतता घ्यावं लागते, ते सगळं पाडून टाकेन ती. झाल्या आपल्या चपात्या बनवून.
टीचू का तुम्हाला?
तेरी ये बातें चाहत की रस्में झूठे ते वादे.
ती कसं बघतोय
माकडे ते अख्खा पसारा काढून ठेवला खाली तिने सगळा.
तिकडं. काय पसारा केलाय का
कुणी? मी मी पसार नाही करत.
तुम्ही?
ती ती पोरगी ती पाच मिनिटच येते, सगळं काढून जाते ती. तिच्या नादाला कोण लागतंय? तेरे बिना. मला वाटलं काहीतरी स्पेशल असं आज. चणा देते चणा.
कसलं स्पेशल? रोज रोज नसतं स्पेशल सारखा.
मला वाटलं डब्याला देशील काहीतरी स्पेशल चणा खाऊन तर कट्टा आला. मला बोलली असती चणा करणार तर मी अंडे घेऊन आलो असतो.
रात्री घेऊन या.
रात्री चिकन आणणार मी.
चिकनचा तुम्हाला वैताग आलाय बाबा.
खायचं तर काय नाही मला करून दे. तुला कोणी आवडे हे काय?
मी खात नाही म्हणून मला वैताग आलाय.
मग तू नको खाऊ ना, मग मी खाईन ना. त्यामुळे काय मी खाणं सोडायचं का? तुला नाही सवय लावली त्याला मी काय करू? आम्ही सगळं, आम्ही गरीब लोक, आम्ही सगळं खातो.
गरीब लोक चिकन खातात.
मग
कुठं गेलं का?
तो ते त्याचा हाईट पण पोहोचना तरी उ- उड्या मारते, उड्या मारते ती.
ती चपात्या सांडून ती. अनु, अरे काढूची डबी कुठे?
पाववाले.
एवढी झोप यायली या पोरीला, आज तर सहाला उठून बसली.
केक घ्यायचा? केक केक घ्यायचा का?
असेल का त्याच्याकडं?
हा.
असेल का?
हाय की केक मी बघितला. ऑनलाईन आहे का विचारून त्याला. भैया, ऑनलाईन चालू आहे? ऑनलाईन ऑनलाईन मला आवडतो नाही होतो केक. केक चाहिए था, दो दे दो ना. नाही खायला काय घ्यायचं का?
नको.
बटर तो न्यू बटर खा रे. ऑनलाईन चालू आहे ना भाई लेकिन. हा.
दाबेली.
कच्ची दाबेली हा बनवलं. मला पण आवडते कच्ची दाबेली.
आवडती खरं का?
मग चांगली झाली तुम्ही, <laughs> चांगली झाली तर आवडते.
मी चांगलाच बनवता येणार आहे गणू.
तिने काय खाल्लं?
केक देऊ तुला खायला?
हा, तिला केक दे.
नको म्हणते ती.
तिने खाल्ला नाही ना अजून, टेस्ट नाही केला. थोडीशी क्रीम चार फक्त तिला, चाटव पहिली.
एवढा नाही खात ती, तिला मी देते तिच्या वाटीमध्ये.
अरे क्रीम चाटव ना तिला, एवढं क्रीम क्रीम खाईन ती.
ए इकडे हे बघ, केक धरे बघ केक धर. अरे केक केक खाऊन बघ एकदा, एक घास खाऊन बघ,
<laughs>
एक घास खाऊन बघ ना बाळ.
बब्बू खा ग, चांगला आहे, छान छान आहे, छान छान आहे, खा. छान छान आहे, मम्माने छान छान केला केक. खा नाही येडे, नाही नाही काय करते, खा खा. हा थोडंसं चाटलं ना तिने, मग बघ कसं खाते ती. थोडंसं चाटव पहिलं बोट.
अरे एक घास खाऊन बघ की आधी.
हा आवडलं, आता बघ कशी खाती.
नाही म्हणते खाते.
आता कसं गप खातं गोड लागलं तर. मग नाटकं करत होतं.
नाही म्हणतो खातय. थांबा, मी नाही भाजी टाकते, मग तुला खाऊ घालते हा केक. तू खा की गणू.
मी खातो की, मला काय, मी काय त्या पोरी सारखा नाटक आहे काय? आता हात चिकट होईन रे. हम्म, मस्त.
मला तर नाही आवडतो केक, मला काय आवडतो काय माहित.
किती दिवसांनी खाल्ला माहिती का तुला?
हम्म.
आपण हिंजवडीला घेतला होता.
हा, हिंजवडीला कुठे घेतला होता? इथं आल्यावर पण घेतला होता की एकदा दोनदा.
कधी?
माग
मी नाही खाल्ला.
मी नाही खाल्ला. खाऊन तर खाल्ला आणि मी नाही खाल्लाय. काय बोलता? मी खाते का तू केक?
तू खाल्ला असून मला दाखवत ना मी खाल्लेला.
चालले ना. ताई मला म्हणत होत्या, हे नाही का काय बोलतात त्याला, ते कशाचं होते बघ, ते ताई करतात त्या
हम्म. काय?
प्रियंका ताई नाही करत का
काय?
सर्वे सर्वेचा जॉब,
हम्म.
ते फॉर्म भर म्हणत्या.
मग
भरू का? हा का?
नको, पोरगी छोटी आहे ना अजून एवढा.
अहो माझी बहीण येणार आहे ना.
मग तुझ्या बहिणीला यायला टाईम आहे ना.
टाइम काय, एक महिना बाकी.
हम्म.
या की इकडं.
पागल, तुझ्या बहिणीला यायला टाईम आहे अजून ग. हम्म.
हम्म
तुझ्या बहिणीला यायला टाईम आहे.
टाइम आहे.
हम्म. काय ऑर्डर करून ठेवलं सगळं.
टाइम म्हणजे किती टाइम असा? एकच महिना बाकी. पेपर झाले किती येणार आहे. मग तोपर्यंत फॉर्म आपण भरला तर मग तोपर्यंत माझा नंबर बिंबर येईल ना. नंबर आला तर चांगलंच आहे ना, सरकारी नोकरी ना ती.
आणू आणू.
मग अनुला बघ की दोन घंट्यातच काम येते. दोन घंटे जायचंय, सर्वे घ्यायचा आणि यायचं परत.
काय नको.
अरे पाव खायचा का तुला?
नको, खा की थोडासा केक.
अरे यार जा, पोरगी आहे ना तुझी गणू, पाव दिला तर पाव नको म्हणती खायला आणि पाव पाडतीये.
हम्म.
थोडासा केक खाते का? नको नको.
मला नाही आवडत होते. मी संध्याकाळी काय बनवणार माहितीये का?
हम्म.
काय बनवणार?
डाळ राईस.
आ दाबेली.
ते बघ ते.
लाकडं घालू का तुझं?
हम्म.
सारखं झालं.
हम्म. हम्म. खाल्ली ना?
तिला साराव थोडा.
कधी खाल्लं तीन थोडं.
काय खाल्लंय? चपाती.
चपाती नाही खाल्लं बघ. हो.
चपाती फेकून दिली तिने. ओ सांगा ना काय करू?
नको लावू.
का
काय ला?
मला जायचंय सरकारी नोकरी करू, दोनच तास करायचे.
नाही नाही. नाही बोलला. नाही नाही. कशाला काम करायचं तुला? कशाला काम करायचं रे?
मला बोलायचं.
हं? नाही ना, मारून टाकून हम्म? काम बिम सांगितलं काम मथुरा सोडून काम जायचं बोलती त्या मारणीला आणि हसती आणि हसती ना.
सरक. मला बोलायचं नाही अजिबात.
का का पण कामामुळं कशाला उगाच ते भानगडीत पडते ग?
दोन तासच जायचं आपल्याला, काय दिवसभर नाही जायचं. म्हणून म्हणलं मी दोन तास ते आणू अनुला एकदा खाऊ घालून झोपू घातलं की दोन अडीच तास उठत नाही झोपेत.
हम्म. आणि आणि तीन वर्ष झाल्या बघू.
काय हो नाही, तीन वर्षाची अजून इतकं टाइम आहे. दोघांनी जॉब केलं तर होतं काय ना काय.
कशाला काय होईल तुला? काय घरात कमी पडते का?
कमी पडायचं नाही पण सांगते मी तुम्हाला.
मग घरात तर भेटतंय ना सगळं.
पण <laughs> काय मला जॉबला गेलं तर काय होईल का?
नाही बोललो ना एकदा तर नाही.
फॉर्म भरते, बघू नंबर लागला तर लागला, नाही तर नाही.
नंबर लागला नंबर लागला तरी जाऊनच देणार नाही.
गणू सरकारी जॉब येतो.
मग
मग काय
अरे पोरगी होती ना मोठी, जरा नंतर बघू. हा ना का पिल्लू, मग मला समजू जरा कोण काय खूळ भरते ज्या डोक्यात काय माहिती. बिझनेस टाकायचा आपल्याला, काम कुठं करते. <laughs>
बिझनेस टाकायचा पण अजून इंस्टाग्राम जरा येऊ दे ना इन्कम.
काय येऊ दे. छोटू छोटू
हा
ते ना तू लोकांसाठी ना तू लय मार खातो मग आता लय. हम्म <laughs> लय जोरात दबलं काय? <laughs>
पागल आहे का गणू तू?
काय <laughs> इधर चल सॉरी. अरे मी असं हल्लत धरलं होतं ग.
अल्लाद नाही जोरात लागलं माझ्या नरड्याला.
अरे पागल, मग रडते कशाला?
सर बाजूला.
मग रडते कशाला? रडू नको ग सगुरा, ओ सगुरा रडू नको.
हे माझ्या लेकराला चारा की हे.
काय माझा हात चांगला आहे का?
हा चांगला आहे ग चारा. स्वतःने कसं खाल्लंय, लेकराला चारा की.
घाण होईल ना हात मग माझा. पागल, घाण होईल ना हात मग, हात घाण होईल ना, हात घाण होईल ना.
हम्म चाय प्यायचा आहे का?
आजपासून काम मग काढायचं नाही माझ्यासमोर, आधीच सांगतोय.
हम्म कामाचं काढून मी भरणार फॉर्म.
फॉर्म बिम भरणार म्हणजे तू एकटे कामाला जायचं मग. अरे तोंडाला साबण लाव आणि संबंध नाही चल आणि येत.
पण जाऊ दे ना रे,
नको पोरगी मोठी झाल्या बघू.
दोनच घंट्याचं काम आहे ते.
तीन वर्षाची पोरगी होईपर्यंत नो काम नो काय.
आणि आपण जर दोन घंट्याच्या वर एक्स्ट्रा काम केलं ना ते पण आपल्याला पैसे भेटणार.
हा का? मग माझी मालिश कर ना, डोकं बिकं दाबून देत जा ना, तुला पेमेंट देतो मी.
दहा हजार रुपये पेमेंट देणार का मला महिन्याला?
दहा हजार रुपये, दहा हजार रुपये मला नाही, मला सतरा हजार रुपये पेमेंट आहे. तुला दहा हजार दिले की मी सहा हजार.
First first time first salary दहा हजार आहे, नंतर वाढवणार आहे ते महिन्या महिन्याने वाढवणार.
ते जसं हाईट वाढेल ना तसं पेमेंट वाढवतात, पण तू इथं हाईट वाढतच नाही, <laughs> पेमेंट कसं वाढवतात?
सगळं मस्करीवरच घेता.
जाऊ दे, चल टाइमपास नको करू. झाली का भाजी?
भाजी झाली नाही, मला सांगा.
बघू नंतर.
बघू नंतर नाही करू, मला आता पाहिजे. आता सांगा मला.
नाही जायचं बोलले मी एकदा.
नाही ना, मी जाणार.
निघ मग.
काय नाही.
एक सांगितलं ते करणार निघ. हा, चल चल बाबू आपलं जाऊ दे, इथे कोण नादाला लागते. <laughs> माझं बाबू हुशार आहे. हम्म, हिला पप्पाचंच कळतं तेवढं. हा ना का पिल्लू? पप्पाचा लाडू आहे ना तू, पप्पाचा लाडू.
पप्पा त्याला आलू.
हम्म, तू कशात जळती, लगेच जळती आपल्यावर जळकी.
ए, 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 ए.
चाललो मी, जाऊ दे, मूड खराब केला तो, चाललो मी.
सारखा बाबा मी ला.